नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला आजच्या व्हिडिओची सुरुवात ही खूप उशिरा करतोय, म्हणजे आता वाजले चार, तर चार वाजले आणि काल व्हिडिओ आला नाही, थोडीशी तब्येत ठीक नव्हती त्याच्यामुळं कालचा व्हिडिओ सोडला नाही. आणि आजही आता निघालेलो आहोत हॉस्पिटलमध्ये. हां, ताईचं थोडंसं दहाड दुखत होती काल पण आणि आज पण दिवसभर मलाही कणकण आल्यासारखी झाली, त्याच्यामुळं आज बघा सगळं झाडू वगैरे मारायचं सगळं काही पडलं, आज संगच पडलं तर दोघी संगच आजारी पडलो, नाही तर एखाद्या वेळी एखादी पडली.
टीव्हीला पाहून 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 एकदमच.
हा ते ते तर ते आहे, ते अजून टीव्हीला न्यूज पाहून तर ते अजून वेगळंच दुखणं माणसाला येतंय, ते तर वेगळाच भाग राहिला. पण असं
पण ती न्यूज वाले पण आहे ना टीआरपीच्या चक्कर मध्ये ताईंनो इतकं वाढून चढून सांगायचं काम चाललेलं आहे ना, म्हणजे लोकांना अक्षरशः घाबरवण्याचं काम चाललेलं आहे न्यूज वाल्यांनी. तेच सध्या हे केलेलं आहे. जे आहे ते रिअल तर नाही दाखवू राहिले, नियर रिअल खरी ज्याला न्यूज पाहिजे ना त्यांनी आर्मीचं जे आहे ना ते डाउनलोड करून त्याच्यावर पाहत जा. पण हे न्यूज मध्ये सध्या सगळा फेकपणा म्हणजे एवढं असलं की एवढं करून सांगायचे काम चाललेले. म्हणजे सर्व सर्वसाधारण माणसांना घरात बसून फक्त भीती निर्माण करून द्यायची.
हम्म चला
हे तर म्हणले बघूच नका तुम्ही न्यूज सकाळी, तर म्हणजे दोघी बघू नका.
चला असो काय असं ते असो, ते आता चालणारच किती दिवस चालतंय.
आता एक पेन किलर खाल्लेली आहे, रात्री खाल्ली, आता खाल्ली, पण काय राही ना.
हा
मग म्हणलं जाऊन एकदा दाखवूनच यावर. रूट कॅनल झालेलं आहे दाताचं गुजरातमध्ये, याच्या ओडिसामध्ये असताना त्याला अजून मी कॅपच टाकली नाही खरं सांगते. आणि मला त्रास त्याचा होत नव्हता, पण एक दोन चार दिवसापासून आता भयानक होतोय. तर मग म्हणलं एकदा चेकअप करून घ्यावा, आहे की नाही.
हम्म हा तेच तर म्हणलं चला दोघीतून एकी एक जरी व्यवस्थित असलेला मग काय वाटत नाही, पण संगच आल्याच्या नंतर मग कर तरी पण काही विलाज नसतो माणसाला, जे करायचं काम ते करावंच लागत असतंय. तर ध्रुव बाळाला घरीच ठेवलंय, आता येतो बाई आम्ही जाऊ ना.
नाही, मला रिमोट कंट्रोल कार पाहिजे.
याला प्रत्येक वेळी आम्ही बाहेर चाललं की याला लगेच रिश्वत पाहिजे, काही ना काही लगेच.
रिमोट कंट्रोल कार कार पाहिजे.
किती वेळ टिकवशील बाळा तू, किती वेळ ठेवशील रिमोट?
रिमोट कंट्रोल कार, आम्ही हॉस्पिटलमध्ये चाललो, रिमोट कंट्रोल
हा.
तू दहा मिनिटं तरी ठेवशील का?
कार उ पप्पा आणते
नाही आणि
बरं मी आणीन, चल जा आता खेळ, आता जा आतमध्ये, मी आणते, जा जा आणते.
आत्ता जा बॅट बॉल खेळते ते बघ ते ध्रुव आणि ते रुद्र आणि ते जा बाळा जा.
नाही देत. आई.
ए याला गेरे खेळायला.
तर चला भरवणाच्या कारात निघालोय. स्वाती म्हणली मी चालवते आज ताई, तुला थोडासा हे होईल दातामुळं. तर हे बघा सायरन लगेच गेटवरच वाजायला लागलेलं आहे आमचं. बॅक कॅमेरा असं कुणी येता जाता लगेच सायरन वाजता. अजून दोन तीन ठिकाणी, पण मी एकच शो करते. एक लगेच सायरन वाजता, असं आत पण वाजतं इथं पण. आणि गेट उघडलं की लगेच सायरन वाजायला सुरू होतं. इथे असा बोर्ड लावलेला आहे, परवानगीशिवाय आत येऊ नये. पण या बोर्डचं काही काम नाही, सगळे येतात, कुणी विचारत नाही. इथं आणखी एक बोर्ड होता, मंदिर सर्वांसाठी खुले आहे, पण तो बोर्ड आहे ना पडून गेला आणि तो चिटकवायचा राहिला. हा बोर्ड जरी लावला तरी सगळेजण येतातच, कुणी विचारत नाही. म्हणजे लावला एक आम्ही याच्यासाठी, पण तरी पण हा
पण तरी म्हणजे हे खरं तर बोर्ड लावला याचा अर्थ म्हणजे कसं आहे की विचारून यायला पाहिजे आतमध्ये परवानगी घेतल्याशिवाय. कसं आजकाल आता युट्यूब फॅमिली मधले पण आपले बरेच सबस्क्रायबर येत असतात कंटिन्यू, पण कसं असतंय घरी आपण असतो नसतो कधी, हा असं बऱ्याचदा होतं.
बरं असलं तर कोणत्या सिच्युएशन मध्ये असतो है ना.
पण तरी पण म्हणजे तेच तर.
ड्रेसिंग सेन्स कसा असतो घरात असल्याच्या नंतर. नॉर्मल व्हिडिओ मध्ये जरी ड्रेसवर पाहत असाल तर आपण काम करताना डेली याच्यामध्ये गाऊन वगैरे घालतो, मग त्या याच्यामध्ये जरी बोर्ड लावला तरी काही लोक काही येतात बरं का, काही विचारून जे एज्युकेटेड आहेत ते, पण काही काही येतात आपले तसेच. मग चला असो.
वैरण आणून टाकली बघ आता, ज्वारीच्या काढण्या सगळ्यांच्या झाल्यात. आता गुरांसाठी उन्हाळ्यात खायला काय नाही, ते सगळं वैरणीचाच खेळ चाललाय.
हम्म
डोंगराला आग लागली होती सगळी सगळी, अख्खा डोंगर जळालाय. तुम्हाला दाखवते मी, हे बघा इकडे दाखव डोंगर पूर्णच्या पूर्ण इतका डेंजर जळालाय का डायरेक्ट पाठीमागं आमच्या याच्यापर्यंत आग आलती.
साखरपुड्याच्या दिवशी दाखवला होता ना त्या दिवशी.
आणि फार थोड्या
म्हणजे साखरपुडा होता नवरीबाईचा ना, त्याच दिवशी अक्षरशः घराजवळ आग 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 आली पूर्ण. आम्हाला कॉल आले. मग पाच सहा जण साखरपुड्यातून मधूनच तुमचे दाजी आणि दोन चार जण अजून आले आणि अक्षरशः पाईप लावून मग सगळी पाठीमागची आग ती विझवली. डोंगर जवळ असल्यामुळे कधी पण आग लागते, याच्या अगोदर पण झालतं.
हे बघ ना सगळं काळा झालाय डोंगर, जिथं पिवळसर दिसतोय तसा काळा झालाय सगळ्याच्या सगळा.
हम्म हम्म त्या दिवशी दाखवला होता ना मी व्हिडिओ मध्ये पूर्ण काळा. चला आता ऊन खूप लागते तरी पण पाच साडेचार वाजत आले ते ना.
हम्म.
बघा बैलगाडी किती छान आहे. आजी आणि बाबा मस्त शेळ्या त्याच्यात बसून चालले. तर छोटीशी मस्त. आता बैलगाड्या पाहायला मिळतात का? अजिबात नाही पाहायला मिळत, म्हणजे फक्त एक गावामध्येच. आणि बाबा लाकडी नाही आहे ना ती, बनवून घेतली असेल ना पुण्यावरून?
लोखंडी
भारीच आहे ना ग.
आणि त्याला पुढं ह्या पण कशा जोडल्यात बघ ना भारी. ते गाय आहेत का बैल आहेत?
हा
गाय आहेत का बैल आहेत ते? गोरे आहेत.
गोरे आहेत ना.
<laughs>
हा शेळ्या वेळ्या छान चाललेत बसून, मस्त आहे बघा. हा झाला झाला बाबा.
हा हा
आम्ही नगरला भैराच्या मोठे मोठे
नगरला कुठे दरवाडी शंकर मुठे मेजर.
तर त्यानंतर मस्त असं रस्त्याने गप्पा मारता मारता निसर्गाचा आनंद घेत छान असं आम्ही दोघीजणी निघलो. आता एवढ्यात ना तुमचे दाजी दोघींना आम्हाला स्कूटीवरती जाऊ देत नाहीत, कारण ऊन खूप लागतंय भयानक. त्यामुळे मग थोडासा वेळ काढतात ते आमच्यासाठी आणि घेऊन जातात. पण आज त्यांना खूप अर्जंट काम होतं, ते म्हटले होते ड्रायव्हर पाठवतो आणि गाडी तुम्ही जा, पण म्हटलं नको असू द्या, कधी यायचं आणि कधी नाही, आम्ही एक दीड दोन तासामध्ये तर रिटर्न पण येऊ जाऊन. तर मग गेलो हॉस्पिटलमध्ये, सगळं काही व्यवस्थित दाखवलं. तर आता कॅब बसवायला सांगितली, बरेच दिवस झाले, एवढे दिवस कोणी ठेवत नाही, पण छान असं रूट कॅनल फिक्स झालेलं होतं. मग ते थोडासा वरचा लेअर त्याचा निघला आता, त्यामुळे मग आता डॉक्टरांनी कॅब बसवायला सांगितलेली आहे. म्हटलं चला आता टाईम पाहून बसवून घ्यावं, कारण दोन तीन दात खराब झाले आणि रूट कॅनल केल्याच्या नंतर माहिती आहे किती त्रास होतो, म्हणजे कॅब बसवायच्या अगोदर दोन तीन वेळा ज्यावेळेस ते क्लीन वगैरे करतात तेव्हा चांगल्या त्याच्या तीन चार स्टेप असतात आणि त्या स्टेपला त्रास होतो अगोदर तीन वेळा. मग नंतर कॅब बसवायला काही एवढं हे नाही, थोडंसं एक दोन दिवस वेगळं वेगळं वाटतं, पण एवढं काही नाही. अगोदर पण दोन दाताचं केलेलं आहे मी, तिकडंच असताना केलेलं आहे, उडीसामध्येच असताना केलेलं आहे. ते पण रूट कॅनल करायला व्यवस्थित डॉक्टर मिळाले तर आहे, नाही तर एक तर रूट कॅनल माझं काढलं नगरमध्येच केलं तर मी आता नाव नाही घेत कुठल्या डॉक्टरचं, पण तो दात माझा रूट कॅनल केल्याच्या नंतर सुद्धा खराब झाला, त्याच्यात सेप्टिक वगैरे झालं. मग तिकडे गेल्याच्या नंतर मी वर्षभराने परत तो काढून मग परत केलं. तर मग इथं पहा मस्त असा आंब्याचा सीझन चाललेला आहे. आता घरी कितीही आंबे असले तरी बाजारात आंबे पाहिल्याच्या नंतर कंट्रोल होत नाही, कारण अजून आमच्या आंब झाडाचे आंबे पिकलेले नाही आहेत. त्यामुळे मग म्हटलं चला इथनं घ्यावा मस्त असं. त्यानंतर ना लोणच्यासाठी आता इथं चिनी मातीच्या बारण्या पहा आहेत, लोणच्या बनवायचा आता सीझन आहे कैऱ्यांचं, तर सगळेजण घेतातच. आमच्याकडं खूप मोठी होती, चांगली पंधरा ते वीस किलोची बरणी असेल ती, पण इकडं शिफ्टिंगच्या वेळेस ती फुटली आणि त्यानंतर आम्ही खूप सारं लोणचंच बनवलं नाही. ते ह्या वर्षी पाहू आता मम्मीला बोलवून करू, तिच्या हातचं टिकतं. तर मग बरणी घेऊन जावं म्हटलं, पण गाडी आणलेली नाही आणि स्कूटीवर फुटायची भीती वाटते. एक तर त्या चिनी मातीच्या बरण्या महाग पण खूप असतात, त्यामुळं म्हटलं की नको रिस्क, इथं विचारून जावा आणि मग नंतर एखाद्या दिवशी तुमच्या दाजींना सांगावा, येता येता ते घेऊन येतील, फक्त सिलेक्ट करून फोटो काढून न्यावा म्हटलं, म्हणजे त्यांना सांगितलं की ते घेऊन येतील.
नाही आमच्या जर आणल्या तर वीस रुपये किलो. आमच्या घरच्याच काही राहत बारीक बारीक म्हणलं याच्यापेक्षा तर नाही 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 फाका बारीक बारीक म्हणते मी. आपल्या देऊ लावून उद्या बिद्या करा.
वीस रुपये किलो.
नाही कैऱ्या मस्त मोठ्या आहेत आमच्या.
घरच्या काय आहेत मावशी? ही जास्त आंबट आहे का मीडियम आहे अशी?
लोणच्याला आंबटच लागन.
बघू बरं. आपल्या लईच आंबट आहे ते लोणचं सुद्धा इतकं आंबट होतं का या कैरी तर खाऊ सुद्धा वाटत नाही.
मग दुसऱ्या झाडाच्या बघू आपण.
हम्म, तसंच बघू.
हम्म काही
हा काय
ही कैरी छान आहे, जास्त आंबट पण नाही गोड पण नाही, ही सही आहे लोणच्याला. आपल्या लईच जास्त आंबट आहे, डायरेक्ट लोणचं खाऊ वाटत नाही.
हा का? थोडा
तर भाजी मार्केटमध्ये भाजी घ्यायला आलं की आपाप पाय ओढले जातात ह्या दिशेकडे. <laughs> ती दिशा म्हणजे पाणीपुरीची दिशा. कितीही काही असो तरी पण फक्त उपवासाच्या दिवशी जर आलं तर मग नाही खाता येत, पण एरवी जर आलं ना तर मग आपाप किती काही म्हटलं तरी इकडं पाय ओढतातच. आणि पाणीपुरी खाल्ल्याशिवाय मग घरी आम्ही दोघीही जात नाही. आता पहिले स्टार्टिंगला अगोदर खूप येणं व्हायचं, पण आता आम्ही येत नाही शक्यतो, कारण कामाचा लोड तितका आहे, काय आणायचं असेल ते हेच आणतात. आणि कधीतरी आता खूप दिवसात आम्ही बाहेर आलो, हे पार्सलच घेऊन येत असतात, मग घरीच खातो. पण इथं खाण्याची एक मजा वेगळीच आहे. तर मग इथं मस्त बसून दोघींनी पाणीपुरी चाट मस्त असा खाल्ला. म्हणजे पाणीपुरी खाल्ल्याशिवाय घरी जायचंच नाही असं असतं. दोन पाणीपुरी घेतल्या, त्यानंतर मस्त अशी शेवपुरीसुद्धा घेतली. आणि मग म्हणजे भाजीला घ्यायच्या अगोदरच थोडं थोडीशी भाजी घेतली आणि त्यानंतर पाणीपुरी खायला बसलो. म्हणलं स्वातीला म्हणलं आधी खाऊ दे, कितीही दात दुखत असलं तर पाणीपुरीशिवाय सगळं दुखणं फेल आहे. मग म्हणजे कधी काय असं दुखत असलं की हे म्हणत असते चला पाणीपुरी खाऊन यावं, तुम्ही आपोआप नीट होताल. तर मग हे असं एक असतं. तर चला असं मला असं वाटतं सगळ्यात ताईंना पाणीपुरी आवडत असेल. त्यानंतर आंबट चुक्याची भाजी, ही मिक्स भाजी जी असते ना ती छान लागते हाटू भाजी केल्याच्या नंतर. मग ती दिसली, म्हटलं चला थोडीशी घेऊन जावं. नेमकं आता आज हे पण भाजीला आलते आणि आम्ही पण बरोबरच आलो. आता पुढं ती स्टोरी सांगते तुम्हाला नंतर घरी गेल्याच्या नंतर. आता उन्हाळ्यामध्ये पालेभाज्या तर इतक्या महाग झालेल्या आहेत ना सध्या, पण चला असो, शेतकऱ्यांना तरी बिचाऱ्यांनी कधी कमवायचं, कारण उन्हाळ्यात पाण्याचं वगैरे प्रॉब्लेमच आहे. कुठं पाणी आटतं वगैरे, कसं कसं पाणी देऊन म्हणजे हिरव्या ज्या भाज्या आहेत त्याचं पीक काढावं लागतं, त्यामुळं त्या महाग असणं साहजिकच आहे. आणि दोघीजणी आम्ही खूप दिवसातनं असं भाजीला आलो, म्हणजे तसं येतं येणं होतं पण असं भाजी घ्यायला खूप दिवसातनं आलो, नाही तर एरवी मग कंटिन्यू असं दोन तीन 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 दिवसा मिळणं हेच आणत असतात. एक खटी आम्ही काय आणून ठेवत नाही भाजीपाला फ्रीजमध्ये, कारण हे रोज नगरला जातात, त्याच्यामुळे तीन दिवसाचा तीन दिवसाचा चार दिवसाचा असा आम्ही भाजीपाला आणत असतो, कारण जास्त दिवस फ्रीजमध्ये ठेवून पण खाल्ल्याने त्याची टेस्ट एक वेगळीच होऊन जाते. त्याच्यामुळं मग तर आता आंबे जवळजवळ चार किलो आंबे घेतले होते, पण आता आजीबाईंकडे पाहून थोडंसं मला हे वाटलं, म्हणलं त्यांना पण गिराईक नाही, चला घ्यावं एखादा किलो का होईना त्यांच्याकडनं घ्यावं, कारण मी बऱ्याच वेळचं बघते त्यांच्याकडनं कोणी घेईनाच. तर मग गेले तिथे तर आजीबाईंकडे आंबे सगळ्यात महाग होते, पण आजीबाईंकडे हापूस आंबा होता. म्हटलं चला असू द्या आता एखाद किलो घेऊन टाकावा. आजीबाईंनी काही पैसे कमी वगैरे नाही केले, पण चला म्हणलं जाऊ द्या आता, अशा अशा लोकांना दहा वीस रुपये जास्त गेलेले काही नाही. बिचाऱ्या भर उन्हामध्ये बसलेल्या होत्या रस्त्याच्या कडाला छोटीशी एक आंब्याची टोकरी घेऊन. तर मग म्हणलं दहा वीस रुपये जास्त गेले नाही काही फरक पडणार नाही यांच्यासारख्यांसाठी.
छिलकी काढून दे त्याला. बघा आल्या आल्या पहिले लगेच पहिले आंबे.
लय लय त्याला लय आवडतो मँगो है ना. अरे हे असं आंबा आहे रोज खा खाता नाही यायचं.
कातडा काढ फक्त मग.
बघा त्याच्यानंतर घरी आलोय आणि घरी आल्याच्या नंतर म्हणजे भाजीपाला जिथून घेत होतो, आता दरवेळेस ताजीच आणत असते, तर पहिले याच्या अगोदर आम्ही आणायचो बऱ्याच दिवसापूर्वी, म्हणजे ज्यावेळेस आम्ही दोघीच होतो त्यावेळेस बरं का. तर आता आज काय झाली गंमत की आम्ही भाजीपाला जिथून घेत होतो तिथूनच दाजी सुद्धा भाजीपाला घेत होते, पण दोघांची म्हणजे म्हणावं अशी हे नाही झाली, त्यांनी आम्हाला बघितलं नाही आणि आम्ही त्यांना बघितलं नाही. तर त्यांनी पण भाजीपाला घेतला आणि आम्ही पण भाजीपाला घेतला, भाजीपाला घेतला वगैरे सगळं झालं. आणि मग दाजींनी फोन केला की कुठे आहेत तुम्ही, निघले का नाही? तर म्हणलं निघलोय आम्ही, काही इथं भाजीपाला घेतोय. आता झाला असं, कोथिंबीर फक्त डबल झाली, बाकी त्यांनी जी भाजी घेतली ती आम्ही नाही घेतली आणि आम्ही जी घेतली ती त्यांनी नाही घेतली. आम्ही सगळ्या हिरव्या पालेभाज्या घेतल्या होत्या आणि त्यांनी बाकी सगळे घोसाळे वगैरे असं बरंच काय भाजीला घेतलं आणि आम्ही सगळं हिरवा पालेभाज्या घेतलं, तेवढं तरी बरं झालं. तर फक्त कोथिंबीर डबल झाली. तर आता ते सुकायच्या अगोदर असं वाटतं त्याचं वड्या करून टाकावा, आता उद्या वगैरे बघू. तर आता आज आमरस करून राहिलोय, कारण ना बघितलंय आमचा काय म्हणते त्याला शॅडो,
बघितलं का काळ्या बघितला का? काळू काळू, मी तर काळूच म्हणते, ड्रेसला खेळतोय माझ्या.
ए शॅडो शॅडो, हम्म त्याचं काय आहे, लय अवघड काम आहे त्याचं, लय नुसतं पायाला खेळत राहतो, बोच करतो पोरांना, काही करतोय.
काय बघितलं का माझ्या ड्रेसला खेळतोय चार वेळा
शॅडो आर्यनी नाव ठेवले शॅडो. आता आज आमरस आपला आज आंबे तीन ठिकाणाहून घेतलेत आम्ही. एकदा अं, काय म्हणतात ना आपलं
गाडीवरून. गप रे बाळा गप.
थांब,
बघितलं स्वाती कसं करतो
हा पहिले एकदा केशर घेतला मुलांना खा खाण्यासाठी, आपलं आमरसासाठी म्हणलं एकदा केशर घेतला, त्याच्यानंतर बदाम घेतला, म्हणलं मुलं कापून खाते. आणि नंतर मग एक आजीबाई बसल्या होत्या, त्यांच्याकडे हापूस होता, ही म्हणली जाऊ दे ग त्यांना गिराईक गिराईक कुणी एकट्याच बसल्यात पाठी घेऊन, त्यांच्याकडून पण घेऊन, मग परत त्यांच्याकडून पण घेतला. मग आता आले आले मुलांनी काही खाल्लेत. आणि आमच्या घरात सीझन जसं चालू झालं तसं फक्त दुसऱ्या दुसऱ्या वेळेस फक्त आमरस म्हणजे करतोय आता.
काय लावले पाहिलं खाली?
ए येड्या
बघ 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 का.
चला आता चला आता स्वयंपाकाची तयारी करायची आणि बाकी भाजीपाला वगैरे ठेवायचा आहे आता सगळा. आता ए बोच करू नको,
अरे गप ना, अख्ख्या पायाला वच करले मला एवढं. गप्पा बस एवढं साईडला घे गेला साईडला. तर चला आता मस्त आमरस चपाती करायची, मेथीची भाजी करायची. तर स्वातीला म्हणलं तू निस तोपर्यंत मी बाकीवर चपात्या वगैरे लागते पीठ मळून.
कारण आज भाजी करायचीच नव्हती आम्हाला. सकाळची चवळीची भाजी बनवली होती मी, तर ती जशीच्या तशी, त्याला कुणी एक म्हणजे एक पळी सुद्धा भाजी कुणी खाल्ली नाही. कारण काय होतं सकाळी दुसरं, कारण शेवभाजी होती, त्याच्यामुळे मुलांनी शेवभाजी सगळ्यांनी शेवभाजीच खाल्ली, दुसऱ्या भाजीला टच पण नाही केलं. पण आता ताई म्हणली भाजी खाऊ वाटते आता ताजी ताजी, म्हणलं जरा जाऊ द्या, म्हणलं दिल, म्हणलं करू करू मग आपण भाजी आता.
हा मग काय आपला फॅन लई चालवतोय गं स्वाती, पडतो काय खाली?
हा
हा फिट करून घ्यावा लागो नाही बाई, लई हलवतोय. बंद कर आर्यन, फॅन बंद कर रे.
धर रुद्र, धर धर किटली देऊन ये भाऊ जा बाबांना, नाही तर झोप नाही यायची त्यांना. निम्म्या रातचीच येते ते. साक उद्या सकाळची तयारी आताच करावं लागेल त्यांना.
सकाळ सकाळ बाबा दूध आणायला जाते सहा साडेसहा वाजता.
त्यांना ज्यावेळेस ती किटली जवळ घेऊन झोपन त्यावेळेसच ती निवांत झोपते. त्यांना रोजची सवय लागलेली आहे. बरोबर सकाळ सकाळ चुलीला थोडं थोडं सरपण आणून ठेवायचं, मग ती किटली ठेवायची, परत दुसऱ्या दिवसाचं काय साबण बिबण आहे का ते बघायचं. अजून काय करतात ग ते ताई, ते एक गोष्ट करतात कोणत्या दुसऱ्या दिवशी तयारी.
काय करते, मीठ नेऊन ठेवते पाठीमाग दात घासायला.
हा दादा असायला मीठ बीट नेऊन ठेवते
त्यांच्या रो बाथरूमचा गिजर थोडा हे झालेला आहे सध्या, त्याच्यामुळे
रोज. जर आपण देत नाही ना, आपण मला पाच मिनिटांनी देऊ, ते परत जातात बाहेर. आपण मला आणून दे, दे- देतो बाबा तुम्हाला, तुम्ही निवांत राहा. अहं, तरी ती परत दोन मिनिटांनी येणार आणि परत म्हणणार देऊ शिक जाऊन दे मरून लगेच. म्हणजे दमच नाही निघत असं लगेच लगेच. आता ती किटली दिली तेव्हा ती शांत झोप येते ना.
हा आमच्या पहा हे
आता ती डायरेक्ट परत आली असती, म्हणली असती किटली कुठे. अरे बस झालं आता झोपा.
पडालं बाई, तुला नाही बोलवलं बाई मी. सुट्टी साठी वाट नाही ना, किती येड्यावानी करती पागल. हा हिचं इकडे खेळायचं काम चाललंय, ते दोन येड्यांचं तिकडे खेळायचं काम चाललंय.
ए भांडण करू नका. अयो, चपला नाही एकमेकाला, बापरे.
ए तर तिकडं मारा मारा सुरू झालं.
मी नाही हरवला.
दोघं
ए एक स्टंप दिलाय, कपडे धुतो आपण तिथं बघितलाय मी सकाळी. जा बरं.
दोघांचा सत्कार करायची वेळ आलेली आता मला, दोघांचा करावा लागेल.
हा हाणावंच लागणार त्यांना, हाणावंच लागणार.
हा सत्काराची वेळ झाली काय तुमची आता? हप्ता दोन हप्ते झाले असतील मला असं वाटतं आता. हा
सापडला का?
सकाळी बघा आता, चला.
सापडला ते.
तर आमरस बनवून छान असं फ्रीजमध्ये ठेवून द्यायला दिला थंड होण्यासाठी. आणि मग म्हटलं चला छान अशी ताजी ताजी मेथीची भाजी बनवावी, कारण फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर थोडीशी सकाळीपर्यंत टेस्ट त्याची हेच होणार, म्हणजे जी ओरिजिनल जे असतो स्वाद म्हणा किंवा चव म्हणा, जी शेतातल्या भाजीची असते ती शेतातून आणल्या आणल्या लगेच केली ना छानच लागते. तर फ्रीजमध्ये ठेवून आपण करतो तर थोडंसं कमीच होतं कुठं पण, आता त्याला नाईलाज असतो, प्रत्येकाच्या घरी तर शेती नसते ना. तर मस्त करावी म्हणलं भाजी आता. आणि खरं तर ना मार्केटमधून आलो, मग आवरलं चहा पाणी झाडू वगैरे, तर लेटच झालता. स्वयंपाकाला पण उशीरच झालाय. जवळजवळ भाजी बनवता बनवता साडेनऊ वाजले, नाहीतर तसं एरवी साडेसातपर्यंत आमचा स्वयंपाक रेडी असतो. पण असं कुठं बाहेरून आलं का मुलं पण खूप राडा करून ठेवलेला असतो, तो सगळा पसारा आवरायचा आणि मग सगळं काही. तर चला असो, आता लहान मुलं तसेच करतात घरामध्ये. तर हा होता मैत्रिणींनो आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.